सुस्वागतम, सुस्वागतम. धन्यवाद. निसर्गरम्य अशा या वानिवडे गावामध्ये या ठिकाणी लाडवाडीमध्ये नवजवान विकास मंडळ लाडवाडी यांच्या वतीने या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करून या ठिकाणी आमने सामने डबलवारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या जंगी सामन्यासाठी आम्हा दोन बुवांची निवड या ठिकाणी केलेली आहे. प्रथमतः मी स्वतः श्रीकांत शिरसाट, मुक्काम पोस्ट उंबरणे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आमच्या जोडीला बुवा आहेत कुमारी रिया मेस्त्री, मुक्काम लोरे, नरामवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी लाडवाडीच्या वतीनं या ठिकाणी आमने सामने डबलबारी करण्याची सुसंधी लाडवाडीनं दिली, त्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या वतीनं लाडवाडीचं टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत तुमचं या ठिकाणी. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्हाला फोनवरून संपर्क साधला ते तुमच्या आमचे सर्वांचे उपसरपंच सन्माननीय नरेशजी लाड यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत या ठिकाणी. त्याचप्रमाणे सन्माननीय माजी सरपंच पप्पू लाड यांचं सुद्धा मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय राजा भाऊ यांचं सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी सरपंच सन्माननीय सुहास लाड यांचं सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे आमचे परममित्र सन्माननीय राजेंद्र लाड यांचे सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रेस प्रिंटिंग करणारे सन्माननीय प्रेसवाले सन्माननीय आमचे परममित्र संतोष लाड यांचे सुद्धा मनस्वी आभार. जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोत्यांना विनम्र अभिवादन करून विद्येची देवता सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन स्थान देवताला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हॅलो. या ठिकाणी रिया मेस्त्री बुवा प्रथमच या ठिकाणी या वानवडे गावामध्ये डबलबारी करण्यासाठी आलेल्या आहेत. जोरदार टाळ्या मॅडमसाठी जरा होऊन जाऊ दे. हॅलो, धन्यवाद. रिया मेस्त्री बुवा, तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या लाडवाडीची ही एकजूट आहे, हे एकजूट अशीच कायम टिकून राहून दे अशी या सत्यनारायणाच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतोय. म्हणून सांगू इच्छितो की समुद्राचे पाणी कधी आटणार नाही, छत्रपतींची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजारो जन्म गेले तरी लाडवाडीची आठवण कधी आम्ही विसरणार नाही, विसरणार नाही, विसरणार नाही. जय भवानी, जय भवानी. छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी वानवडे गाव. छत्रपती शिवाजी महाराज अवघे 50 वर्ष जगले. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 500 पिढ्यांना पुरून उरेल एवढं छत्रपतींनी कमवलेलं आहे. छत्रपतींचे मावळे सुद्धा तसेच होते मंडळी, जीवाला जीव देणारे मावळे होते. तानाजीने आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी तानाजी निघाले. ही बातमी शिवरायांना कळली. शिवराज तानाजीला म्हणाले, तानाजी, आधी लग्न कोंढाण्याचं, नंतर लग्न रायबाचं. तानाजी म्हणाले, छे छे, आधी लग्न कोंढाण्याचं, नंतर लग्न रायबाचं. आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर केला तो फक्त तानाजीने सर केला. जोरदार टाळ्या तानाजीसाठी होऊन जाऊ. धन्यवाद. म्हणून सांगू इच्छितो की 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एका खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव संभाजी. दुश्मनाच्या छावणीत घुसून तंबूचा कळस कापून घेऊन येतो त्याचं नाव धनाजी. दिल्लीवरून पुण्याला घोडा 8 तासामध्ये घेऊन येतो त्याचं नाव संताजी. या सर्वांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
अतिशय सुंदर असा साऊंड या ठिकाणी लाभलेला आहे. हॅलो, साऊंडवाल्यांसाठी जरा जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊ दे. थोडी लेवल द्या मॉनिटरला थोडी. हॅलो, हा.
गेल्या एप्रिल पासून डबल बाऱ्या आमच्या चालू आहेत अजूनपर्यंत लगातार, त्याच्यामुळे जरा आवाज जरा थोडासा जरा बसलाय, सांभाळून घ्या. धन्यवाद. हार्मोनियमचा कमी करा, हार्मोनियमचा कमी करा आवाज. सात जन्माची ही लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो
घेऊन
तुम्ही हासत नाचत या अंगणा, तुम्ही हासत नाचत या अंगणा,
करीतो वंदना गजानना,
वंदना गजानना,
वंदना.
वंदना गजानना, नमो धुंडी राजा सुप्रभाते प्रभुला.
नमो धुंडी राजा सुप्रभाते प्रभुला.
गुरुनाथ बल्लाळ वंदु लंबोदराला.
गुरुनाथ बल्लाळ वंदु लंबोदराला.
कृपा सागरा प्रार्थू विश्वेश्वराला.
कृपा सागरा प्रार्थू विश्वेश्वराला.
कृपा सागरा प्रार्थू विश्वेश्वराला.
कृपा सागरा प्रार्थू विश्वेश्वराला.
मयुरेश विश्वेशा भजू विद्याधराला.
मयुरेश विश्वेशा भजू विद्याधराला. मयुरेश विश्वेशा भजू विद्याधराला. मयुरेश विश्वेशा भजू विद्याधराला.
तनना धीर धीर धिम तन. हरी म्हणा पुंडलिक वरदा. अनादिसिद्ध पंढरपूरवासी राजाधिराज.
श्री पंढरीनाथ महाराजांचा. संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली सहित संत तुकाराम महाराजांचा. वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन महाराजांचा. सत्य संकल्पित व्रत नरविधी करिता इच्छित फल देणाऱ्या श्री सत्यदेव सत्यनारायणांचा. गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांस हा माझा मानाचा मुजरा. आई कुलस्वामिनी अंबा भवानी, तुळजा भवानी, मुंबादेवी, पावणादेवी, नागलादेवी, चापादेवी, खांबादेवी, कृपादेवी, जरी मारी जीवदानी, वज्रेश्वरी, हरेश्वरी, काळेश्वरी, आंबवली, गोंदवली, कांदवली, डोंबवली, खोपवली, आकोली, टाकवली, चिंचपोकळी, काळाचौकी, भाजी गल्ली, कणकवली, वाकवली, हलवली, टेकवली, आजुली, केळवली, मांगवली, तितवली सहित त्या लोऱ्याच्या महाकाली मातेचा. श्री आरेश्वर, लिंगेश्वर, मुंडकेश्वर, भूतेश्वर, हरेश्वर, भुलेश्वरासहित वाळकेश्वराचा. संसार करून परमार्थ साधन करणाऱ्या, भजन कीर्तन नामस्मरणात रमणाऱ्या अशा या येथील हरिभक्तांच्या चरणी गुरुदासांचा. सुप्रसिद्ध भजन सम्राट कोकण कलाभूषण गुरुवर्य कैलासवासी चंद्रकांत कदम, सुप्रसिद्ध भजन सम्राट गंगाराम शिरसाट. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी महापुरुष क्रिकेट मंडळ अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी दळवी यांच्याकडून या ठिकाणी 50 रुपयाचे इनाम आलेल्या. सुरुवात जोरदार टाळ्या होऊन जाऊन जरा. धन्यवाद.
त्याचप्रमाणे जयेंद्र लाड यांच्याकडून या ठिकाणी 50 रुपयाचं इनाम आलेलं आहे. बुवा कडकडीत जोर धरा, 50 रुपयाचं इनाम आलेलं आहे, धन्यवाद. आणि तुमची जरा झलक दाखवा, थोड्या टायमान दाखवत आहे. हा आता बघूया आधी मॅडम काय करतात त्याच्यावर अवलंबून आहे. ओके, धन्यवाद. कारण मंगला चव्हाणांनंतर या डबलबारी क्षेत्रामध्ये रिया मेस्त्री उतरलेले आहेत, नवीन नवीनच आहेत, पण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे. एवढ्या संपूर्ण लेडीज पैकी एक लेडीज या ठिकाणी उतरलेली आहे. जरी मंगला चव्हाण नसल्या तरी त्यांची लहान बहीण या ठिकाणी शांताबाई. सुरुवात जरा करू का नाही तर काय म्हणतील शिरसाट बुवा जरा थंड झाली सुरुवाती. पण तुम्हाला सांगू इच्छितो की ही ह्या लाड घराण्याची एकजूट आहे. सगळे बहुतेक लाड मध्ये एक दोन पाताडे आणखीन कोणतरी दळवी सावंत असे 3-4 जण आहेत. आता सगळे एके लाईने लाड, ला म्हणजे लाडात वाढणारे, ड म्हणजे डगमगणारे नाही, ते लाड. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. खैचोई त्यांच्याकडे हापूस पण लय मिळतात, अजिबात बिटकी गावणार नाही खरं, सगळे हापूस. तुम्ही येऊच्या अगोदर आमका कापून दिला आणि तुमका काय नाही, पण जाताना देणार आपल्याकडे. हा, don't वरी. हा होय ना, हे सगळे देवाजवळ ठेवलेले, हे तुझे आणि माझे आंबे बाकी आमका देतले. धन्यवाद.
हॅलो.
आ
आवाज नाही रे याची.
आ आ आ आ शिव शंकरा शंकरा हरिहरा, गपदसा धरसा शिव शंकरा शंकरा हरिहरा गौरी हरा महादेव. गपदसा धरसा गपदसा धरसा शंकरा हरिहरा गपदसा धरसा शिव शंकरा शंकरा हरिहरा गौरी हरा गपदसा धरसा सारे ग सा रे ग प ग रे रे सा रे ग रे सा सा शिव शंकरा शंकरा गपदसा धरसा गपदसा धरसा उमा वेताळा हे त्रिनयना सांब सदा शिव भोळा. शिव भोळा शिव भोळा उमा वेताळा हे त्रिनयना गपदसा धरसा डमा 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 डमरू वाजे. डमा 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 डमरू वाजे. डमा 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 डमरू वाजे तालावर शिवशंकर नाचे. डम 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 डमरू वाजे तालावर शिवशंकर नाचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कसा घरसा गौरी हरा महादेवा महादेवा महादेवा.